तर नमस्कार मित्रांनो, आज मी परत एकदा तुमच्या महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आज आपण विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची माहिती मी तुम्हाला इथे घेऊन आलोय. Post Office मध्ये इथे जवळपास 44,000 पेक्षा जास्त जागांसाठी इथे मेगा भरती प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. नुकतंच हे महत्त्वाचं अपडेट आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला पण एक सरकारी नोकरी हवी असेल ती पण Post Office मध्ये, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी असू शकते. आणि त्यामध्ये अजून एक प्लस पॉईंट म्हणजे ही जी काय भरती असणार आहे ती फक्त 10वी पासवर असणार आहे. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला यासाठी कोणत्या प्रकारची एक्झाम इथे द्यावी लागणार नाही. तुम्हाला 10वीच्या बेसवर तुम्हाला इथे तुमची संपूर्ण जॉब लागणार आहे. तर नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. आज आपण याच व्हिडिओमध्ये Post Office भरतीसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नक्की या नवीन सरकारी जॉबची ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ऑफिशियल ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्याची PDF इथे दिलेली. PDF मध्ये या जॉबबद्दलची संपूर्ण A to Z माहिती दिलेली. यामध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी जागा निघाल्या आहेत, तर ब्रांच पोस्ट मास्टर BPM साठी जागा निघाले, नंतर असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर ABPM साठी जागा निघाल्या आहेत, Dak Sevakसाठी जागा निघाल्या आहेत. अशा प्रकारे 4 पोस्टसाठी इथे जागा, 3 पोस्टसाठी जागा इथे निघालेल्या आहेत. आणि यासाठी पेमेंट कशा प्रकारे BPM साठी 12 ते 29,000 रुपये पेमेंट असणार आहे आणि ABPM साठी 10 ते 24,000 रुपये पेमेंट पर मंथ असणार आहे. यासाठी जी एलिजिबिलिटी पात्रता संपूर्ण मी तुम्हाला जसं की सांगितलं, यासाठी मिनिमम पात्रता 18 वर्ष कंप्लीट असलं पाहिजे, जास्तीत जास्त 40 वर्ष. तसेच जर तुमचं क्वालिफिकेशन पाहायला गेलं तर इथे तुमचं 10वी 12वी कंप्लीट असलेलं पाहिजे. जर तुम्ही 10वी जरी झालेला असेल तर तुम्ही Dak Sevakसाठी अर्ज करू शकता आणि जर तुम्ही 12वी कंप्लीट केली असेल चांगल्या मार्काने तर तुम्ही इथे ब्रांच मास्टर पोस्ट मास्टरसाठी ऑनलाईन अर्ज इथे फिलअप करू शकता. चला तर आता आपण डायरेक्ट ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची माहिती पाहूया. त्या अगोदर या जॉब रोलसाठी जी काय ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जाहिरात आहे, त्या जाहिरातची PDFची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या संपूर्ण माहिती इथे पाहू शकता, वाचू शकता. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा नेल्या आहे, कोणत्या राज्यामध्ये किती जागा आहेत, त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. चला तर आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर India post gdsonline.gov.in official वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. डॅशबोर्ड दाखवल्यानंतर इथे तुम्हाला नोटिफिकेशन पण दाखवेल, GDS online engagement जुलै 2024. तर 15 जुलै 2024 पासून Online form हे सुरू झालेले ते पाहू शकता. आणि याची शेवटची तारीख ही 5 ऑगस्ट 2024 असणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. सध्या वेबसाईट कधी कधी हँग मारू शकते, त्यासाठी रात्रीच्या टायमाला मोस्टली ट्राय करा Online form फिलअप करण्यासाठी. आता इथे आल्यानंतर इथे सर्वात अगोदर आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा. आता तुम्ही ज्या राज्यातून असाल तेच राज्य सिलेक्ट करा. नंतर इथे आपलं सर्कल सिलेक्ट करा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात.
जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात अगोदर इथे तुमचं जिल्हा सिलेक्ट करायचा, कोणत्या डिव्हिजनमधून आहात किंवा तुम्हाला कोणत्या डिव्हिजनमधून अर्ज करायचा आहे. व्ह्यू पोस्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यानुसार किती कोणत्या कोणत्या सर्कलमध्ये किती जागा आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दाखवली जाईल. तुमच्या सर्कलनुसार कोणत्या Post Office मध्ये कोणत्या जागांची रिक्वायरमेंट आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दाखवली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इथे चेक बी करू शकता. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला स्टेज 1 रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन फॉर्म इथे ओपन होईल. अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती फिलअप करायची. यामध्ये काय काय माहिती आहे, इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून इथे तुम्हाला व्हॅलिडेट मोबाईल नंबर यावर क्लिक करायचं. तुम्ही एंटर केलेला मोबाईल नंबरवर OTP जाईल, तो मोबाईल नंबरचा OTP enter करून व्हेरीफाय तुम्हाला इथे तुमचा नंबर व्हेरीफाय करायचा आहे. सेम ॲज it is तुमची मेल ID verify करायची. नंतर इथे तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं, जसं दहावीच्या मार्कशीटवर नाव असेल. इथे तुमच्या वडिलांचं नाव एंटर करायचं, इथे तुमचं डेट ऑफ बर्थ एंटर करायची, इथे तुमची जेंडर मेल फिमेल जे काय असेल ते. नंतर इथे तुमची कम्युनिटी सिलेक्ट करायची, जी काही कम्युनिटी असेल, कोणत्या कास्ट कॅटेगरीमधून आहात, ओपनमधून आहात, OBC, SC, ST जे काय असेल ते. नंतर इथे तुमचं सर्कल सिलेक्ट करायचं आहे सेकंडरी स्कूलचं, म्हणजे तुम्ही दहावी बारावी कोणत्या शाळेमध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या राज्यामध्ये शिकला. नंतर इथे तुमचं इयर ऑफ पासिंग सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही कोणत्या वर्षी तुमची दहावी पासआउट केली. अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ही संपूर्ण माहिती सिलेक्ट करायची. नंतर इथे तुम्हाला दिलेला कॅप्चर कोड एंटर करायचा आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं registration stage 1 registration is completed, आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. आता जी काही पुढची प्रोसेस असणार आहे आता ती आपल्याला कंप्लीट करायची आहे. त्यासाठी ओकेवर क्लिक करा. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता जी काही स्टेप 2 असणार आहे ती इथे तुम्हाला ओपन झालेली दिसून जाईल. यामध्ये आता तुमची बाकीची उरलेली माहिती फिलअप करायची आहे. तर यामध्ये काय काय माहिती फिलअप करायची, इथे तुमचं सर्वात अगोदर आधार नंबर, नंतर are you person with disability, जर तुम्ही अपंग असाल तर येस करा, नसाल तर नो करा. नंतर इथे तुम्हाला वेदर एम्प्लॉय, तुम्ही जर सध्या एम्प्लॉय असाल तर येस करा, नसाल तर नो करा. नंतर whether employee NOC is available, जर तुम्ही एम्प्लॉय असाल सध्या तर तुमच्याकडे NOC आहे का, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर इथे तुम्हाला तुमचा पासपोर्ट वगैरेचा फोटो अपलोड करायचा आहे. तर फोटोची साईज 50 KB ते 200 KBच्या आत असली पाहिजे. जर फोटो अपलोड होत नसेल तुमच्याकडून, या KBचा फोटो अपलोड होत नसेल तर तुम्हाला सिम्पली या वेबसाईटवर यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सेव्ह करून ठेवला असेल. फोटो सिलेक्ट केल्यानंतर ओपनवर क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला साईज एंटर करायची, किती साईजमध्ये तुम्हाला तुमचा फोटो हवा आहे, 50 KBमध्ये. आणि इथे तुम्हाला सिम्पली कंप्रेस करायचं आहे. कंप्रेस केल्यानंतर तो फोटो ॲटोमॅटिकली 50 KBमध्ये येईल आणि डाउनलोडवर क्लिक करून तोच फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला upload signature same as it is तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची. सिग्नेचरची साईज 20 KBच्या आत असली पाहिजे, हे बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. आणि फोटोची साईज 50 KBच्या आत असली पाहिजे. दोन्ही माहिती एंटर केल्यानंतर, अपलोड केल्यानंतर सक्सेसफुली सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट राहिला होता मित्रांनो, इथे तुम्हाला language of study, school study तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्ही जे आपण भाषेमध्ये तुमची 10वी कंप्लीट केली असेल ती भाषा तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. मराठी, हिंदी जे काय असेल ते सिलेक्ट करा आणि सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म जो काही ते रजिस्ट्रेशनचा संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे शो केले जाईल. संपूर्ण माहिती चेकआउट करायची, बरोबर आहे का नाही. संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला इथे कन्फर्मवर क्लिक करून सबमिटवर क्लिक करायचे. लक्षात घ्या, जर काही माहिती चुकी झाली असेल तर तुम्ही परत एडिट करू शकत नाही, त्यासाठी काळजीपूर्वक संपूर्ण माहिती चेक करा आणि नंतरच फायनली सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. आपला रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. हे बाब तुम्हाला इथे चेक करायचे आणि हे तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला आता पुढचा फॉर्म फिलअप करण्यासाठी कंटिन्यू टू अप्लाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन ऑटोमॅटिकली आलेलं दिसून जाईल. आता तुम्ही कोणत्या सर्कलमधून अर्ज केला तर आपण महाराष्ट्रातून अर्ज केला तर सिलेक्ट करायचं, सबमिटवर क्लिक करायचं. आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं. आता आपलं ॲप्लिकेशन फॉर्म, चूज प्रेफरन्स आणि प्रिंट ॲप्लिकेशन या बाकीच्या दोन आपले प्रोसेस कंप्लीट करायच्या आहेत. तर इथे तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करून दिलेला, कॅप्चर करून एंटर करायचं आणि नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता जो काही उर्वरित ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो आता तुम्हाला इथे ओपन झालेला दिसून जाईल. यामध्ये सर्वात अगोदर ॲड्रेस डिटेल, ॲड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण कम्युनिकेशनल ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर क्वालिफिकेशन डिटेल, क्वालिफिकेशन डिटेलमध्ये इथे तुम्हाला तुमचं सर्वात अगोदर बोर्ड सिलेक्ट करायचं, आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं. नंतर इथे select result type, result type select करायचा मार्कमध्ये. आता इथे तुम्हाला सायन्समध्ये किती मार्क पडले 100 पैकी. नंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे, यामध्ये तुम्ही कोणता सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे, तर तुमची सेकंडरी लँग्वेज कोणती होती, आमची जर हिंदी होती तर आता तुमची जी काय असेल ती सिलेक्ट करायचं आणि हिंदीमध्ये तुम्हाला किती मार्क पडले. नंतर आहे मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्समध्ये 100 पैकी किती पडले. नंतर आहे सब्जेक्ट, फर्स्ट सब्जेक्ट, आता इथे आपली फर्स्ट सब्जेक्ट हा मराठी होता, आता मराठीमध्ये तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं. नंतर थर्ड लँग्वेज आपली इंग्लिश होती, तर तुमची जी काय असेल ती सिलेक्ट करा आणि इंग्लिशमध्ये काय मार्क पडले ते एंटर करा. सोशल सायन्समध्ये जे काय तुमचा इतिहास आहे त्या इतिहासामध्ये तुम्हाला किती मार्क पडले ते एंटर करा. CGPA score म्हणजेच तुम्हाला जर CGPA असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. अशा प्रकारची संपूर्ण मार्क डिटेल एंटर करून सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर आता आहे चूज प्रेफरन्स. आता इथे आपल्याला प्रेफरन्स सिलेक्ट करायचा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला इथे जॉब करायचा आहे जॉब लोकेशन प्रेफरन्स इथे सिलेक्ट करायचं आहे. तर सर्वात अगोदर डिव्हिजन सिलेक्ट करा, कोणत्या डिव्हिजन अंतर्गत तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे, म्हणजेच कोणत्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला इथे जॉब हवा आहे. तर तुम्ही जे काही डिव्हिजन सिलेक्ट केलं की त्या डिव्हिजन अंतर्गत जेवढे काही जॉब असतील रिक्वायरमेंट पोस्ट रिक्वायर्ड असतील, म्हणजे जे काही पोस्ट असतील, जागा असतील रिकाम्या, त्याची संपूर्ण माहिती इथे आलेली दिसून जाईल. तर आता मी इथे संभाजीनगर सिलेक्ट केलं, तर मी इथे संभाजीनगर औरंगाबाद डिव्हिजन सिलेक्ट केलं. तर इथे तुम्ही पाहू शकता औरंगाबाद डिव्हिजनमध्ये इथे कोणकोणत्या जागा कोणकोणत्या ऑफिस अंतर्गत, Post Office अंतर्गत रिकाम आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दाखवलेली आहे. इथे अंबाईसाठी GDS ABPMची जागा रिकामी आहे, नंतर बलेगावसाठी ABPMची, नंतर बराडीसाठी डाकसेवक, अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. यामध्ये फक्त तुम्हाला पोस्ट प्रेफरन्स सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला कोणत्या ठिकाणी जॉब लागला पाहिजे. जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला तुमचा प्रेफरन्स कोणत्या लोकेशनसाठी पहिला असणार आहे. तर फॉर एक्झाम्पल माझं जर सिलेक्शन झालं तर मला इथे खामगावमध्ये जॉब लागला पाहिजे, म्हणजे माझं संपूर्ण राहणं घर माझं तिथंच आहे, तर मी इथे 1 नंबर टाईप करेल. जर इथे नाही लागला तर इथे 2 टाईप करेल, म्हणजे इथं जर नाही लागलं तर इथं तर लागला पाहिजे, मग इथं नाही लागलं तर इथं तर लागला पाहिजे, असं 3 टाईप करायचं. म्हणजे असा प्रेफरन्स तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. जिथे तुम्ही एक प्रेफरन्स दिला, कमीत कमी ज्या 1 2 3 3 प्रेफरन्सपैकी कोणत्या एका ठिकाणी तुमचे लोकेशन इथे लागू शकते, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. नंतर हे सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला I have declare that यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली, तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेली जी काही प्रिंटआउट असेल ती तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता तुम्ही इथे प्रेफरन्स दिलेला कोणत्या लोकेशनसाठी पहिले जॉब इथे तुमचा लागला पाहिजे. तर याची तुम्हाला इथे प्रिंटआउट करण्यासाठी प्रिंट यावर तुम्हाला क्लिक करून तुम्ही याची प्रिंटआउट पण काढू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने Post Office ग्रामीण डाकसेवक जॉबसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथे अशा प्रकारे फिलअप करू शकता. फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.